आपल्या संप्रदायाची जी भजनावली आहे त्या भजनावलीचं इतकं सुंदर विवेचन केलेलं आहे, कळलं ना. गुरुदेव रानडे यांनी ही भजनावली तयार केली आणि खास कर त्यामध्ये महत्त्वाचा एक जो अतिशय सद्गुरूच्या संदर्भात आपण पाहिलं गुरुगीतेमध्ये शिवशंकरने शंकरांनी सद्गुरूबद्दल अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण इथे ह्या आपल्या आपली नित्यनिय भजनाम आपल्या भजनामृत जो आहे नित्यपाठासाठी जे आहे ना, तर त्यामध्ये कसं म्हटलं जातं बघा. गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविण देव नाही दुजा, गुरुविण देव नाही दुजा, पाहता त्रैलोकी. गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा प्रेमाचा आगर, गुरु हा प्रेमाचा आगर, गुरु हा धैर्याचा डोंगर, गुरु हा धैर्याचा डोंगर, कदा काळी डळमळेना. गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा सत्यालागे साह्य, गुरु हा सत्यालागे साह्य, गुरु हा साधकाशी माय, गुरु हा साधकाशी माय, गुरु हा कामधेनु गाय, गुरु हा कामधेनु गाय, भक्ता घरी दुभतसे. गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा भक्तीचे मंडण, गुरु हा भक्तीचे मंडण, गुरु हा काळाशी दंडण, गुरु हा काळाशी दंडन, गुरु हा करीतसे खंडन, गुरु हा करीतसे खंडन, नाना परी पापाचे. गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा वैराग्याचे मूळ, गुरु हा वैराग्याचे मूळ, गुरु हा परब्रह्म केवळ, गुरु हा परब्रह्म केवळ, गुरु हा दाखवी तात्काळ, गुरु हा सोडवी तात्काळ, गाठी लिंग देहाचे. गुरु हा घाले ज्ञानांजन, गुरु हा घाले ज्ञानांजन, गुरु हा दाखवी निज धन, गुरु हा दाखवी निज धन, गुरु हा सौभाग्य देऊनी, गुरु हा सौभाग्य देऊनी, स्वात्मबोध नांदवी.
गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा संतकुळीचा राजा। काया काशी गुरुपदेशी, काया काशी गुरुपदेशी। तारक मंत्र दिला म्हाशी, तारक मंत्र दिला म्हाशी। बाप विठ्ठल रुखुमायेसी, बाप विठ्ठल रुखुमायेसी। विठ्ठल विनवी गुरुचरणी। गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा संतकुळीचा राजा। किती सुंदर विवेचन केले बघा. आणि हे सगळं विवेचन केलंय आपल्या ज्ञानेश्वर माऊलीने केलेलं आहे. आता कसं होतं बघा, गुरु आपण एकदा जेव्हा गुरुला शरण जातो, आता गुरुला शरण गेल्यानंतर कसं होतं बघा, एक एक फक्त महत्वाच्या गोष्टी फक्त मी तुम्हाला सांगतो. गुरु हा धैर्याचा डोंगर, म्हणजे गुरुकडे गेल्यानंतर आपण निर्भय आणि निश्चिंक होतो. त्याने आपल्याला शुद्ध ज्ञानाचं प्रबोधन केलं. कारण काय होतं, आता आपल्याला वैराग्य निर्माण व्हायला पाहिजे म्हणतो ना, पण वैराग्याच्या मूळच गुरु आहे. जेव्हा आपण सद्गुरूला शरण गेला जातो, सद्गुरू अशा पद्धतीने आचरण करतात की आपल्या अंतःकरणामध्ये आपोआप वैराग्य निर्माण होतं. कधी कधी म्हणजे काही गोष्टीबद्दल जर आपल्या मनामध्ये काय हे आसक्ती असेल, अहो ती आसक्ती सुद्धा गुरु दूर करतात. म्हणजे अशा अशा काही घटना घडतात आपल्या आयुष्यामध्ये की बस्ट, आणि मग गुरु आपल्याला तात्काळ दाखवतात. म्हणजे आपण असं म्हणतो की नाही बघा, ग्रंथप्रचिती म्हणजे ग्रंथांनी सांगितल्या अनेक गोष्टी, हं हं म्हणजे ग्रंथांनी सांगितल्या, नंतर गुरुप्रचिती म्हणजे गुरु अशा पद्धतीने आपल्याला ती प्रचिती देतात आणि मग ती प्रचिती आपल्याला आत्मप्रचिती, तो आपण आपण स्वतः आनंद घेऊ शकतो. आणि काय होतं मग का आता आपण म्हणतो काशीला जातो की नाही, आपण बघितलं ना गुरुगीते म्हणा काशी क्षेत्रम तान्निवासो जान्हवी चरणोदकम गुरु विश्वेश्वरा साक्षात तारकम ब्रह्मनिश्चितम, आपण म्हटलं ना गुरुगीतेमधलं. तर कसं होतं बघ, काया काशी, अहो हे शरीरच काशी आहे, कळलं ना. आणि काशीचं हे कसं होतं, काशी म्हणजे मुक्ती क्षेत्र, म्हणजे ह्या मुक्ती क्षेत्रामध्ये जेव्हा जीवात्मा येतो, अहो तो मुक्तच होऊन जातो, कारण त्याला शुद्ध ज्ञान झालं. आणि मग गुरु काय करतात, तारक मंत्र देतात, तारक मंत्र देतात म्हणजे तरुण नेणारा मंत्र. म्हणजे जेव्हा आपल्याला सद्गुरू भगवान सोहम मंत्राचा जप देतात, सोहम सोहम आणि तत्वमसी महावाक्याचा बोध करतात, हाच तारक मंत्र. आणि ह्या मंत्राने काय होतं, आपण तरतो तरतो. अहो भवसागर आपल्याला वाटतं ना हा आहे आहे म्हणून आपण म्हणतो की ठीक आहे, आपल्याला हे भवसागर तरून जायचं आहे. पण एकदा आपल्याला हे शुद्ध ज्ञान झालं ना, अहो तो लक्षात येतं की आपण आता कुठे पोचलो, उगमाकडे पोचलो. आणि जेव्हा माया नदीच्या उगमाकडे आपण पोचतो ना, आणि तेव्हा तिथून बघतो खाली, अरे कुठे आहे भवसागर? भवसागर आटून गेला, कारण भवसागर नाहीच आहे. म्हणजे सद्गुरूने जे आपल्या शुद्ध आणि विठ्ठल विठ्ठल म्हणजे विशेष प्रकारे ठसून दाखवतात तिथे, कळलं ना. आणि विठ्ठल कुठे आहे हे ठसून बसलेलं आहे ना, विठ्ठल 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 म्हणतो ना आपण, म्हणजे विशेष प्रकारे ठसून बसलेल्या सद्गुरू चरणाजवळच तो आहे हो. म्हणजे सगळी तीर्थ जी आहेत कुठे आहेत आपल्या लक्षात येतं, सगळी तीर्थ सद्गुरू चरणाजवळच आहेत, कळलं ना. म्हणून मग आपण काय म्हणतो, तारी मारी तुझेच चरण, या भावाने आपण सद्गुरूला शरण जातो. आणि असं म्हणतो ना, ज्या ज्या ठिकाणी मनमाय मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी सद्गुरू निजरूप तुझे. म्हणजे हे संपूर्ण इष्टदेवता पूजन आपण सोडून देतो. बघा काय असतं, इष्टदेवता पूजन म्हटल्यानंतर कसं असतं, प्रत्येकाची इष्टदेवता असते. मग इष्टदेवता आल्यानंतर तिथे राग निर्माण झाला आणि मग अन्य देवतांबद्दल द्वेष निर्माण झाला. म्हणजे रागद्वेषाची निर्मिती कधी होते, जेव्हा आपण इष्टदेवता पूजन करतो. पण जेव्हा आपण विश्वदेवता पूजन करायला लागतो, जेव्हा कळतं आपल्याला हा गुरुतत्व जे आहे संपूर्ण विश्वाला व्यापून दशांगुल उरलेलं जे तत्व आहे ते आदि तत्व आहे, ते गुरुतत्व आहे. आणि ते तत्व आपल्याला समजल्यानंतर, कारण एक दिवशी महाराजांनी मला काय दाखवलं, जेव्हा महाराजांकडे मी बघत होतो, महाराजांच्या शरीरातून असे अनंत अणू निर्माण होत होते आणि पसरत होते संपूर्ण विश्ववर. म्हणजे महाराजांनी मला काय दाखवलं, अरे माझं शरीर काय बघतोस, हा सगुण देह जो तुझ्या समोर आहे ना त्याला काय बघतोस, तर हे सगुण साकार रूप न पाहता हे विश्वात्मक गुरुदेवाला पाहायला शिक. आणि ही शुद्ध ज्ञानदृष्टी फक्त आत्मज्ञानी महापुरुषच देऊ शकतात. आपले मद्भाग्य की Kadsiddheshwar महाराजांसारखे आत्मज्ञानी महापुरुष आपल्याला सद्गुरू म्हणून मिळाले. जय काडसिद्ध, जय काड.